तुझे रब ने बनाया किस लिए, किस लिए.
तू अकेला ना रह जाए इसलिए.
ए घास भांडे.
काय?
लगे गाणे म्हणायला लागली.
तुम्हीच म्हणत आला की हो गाणं.
मी म्हणाले म्हणून तू म्हणालीस का? हे बघा ना, भांडे घासायचे पुढचे.
हा.
बघा इकडे स्वाती, तुला येत आहे स्वाती गाणं हिच्यासारखं?
नाही.
हा.
नाही येत.
मन बरं एकदा.
येतच नाही तर काय नाही.
येतच नाही.
नाही.
भांडे घासायची सोडून लागली म्हणायला.
तुम्हीच म्हणायला जावा, तुमचं तुमचं काम बघा.
कोणाचं मग तू मग मग तू तुझं काम बघ ना, मग माझं माझं.
माझ्यापाशी येऊन गाणे म्हणायला. माझं माझंच बघायले की दिसतं का?
मग मी बी माझं माझं काम म्हणायला लागलो ना. मला गाण्याची लय आवड आहे ना.
हो.
हा, माझा आवाज काय आहे?
काय नाही चांगला.
एकच नंबर. काय आवाज आणि काय क्वालिटी आहे.
माझा आहे चांगला.
हा.
माझा आहे चांगला.
तू अकेला ना कसला आहे ना?
त्याचा आवाज असा कडूबाई खरात सारखा.
कोणाचा?
काय
काय?
काय म्हणला?
कडूबाई कडा सारखा.
कोणासारखा?
कडूबाई कडा सारखा.
कडूबाई खरात हो.
होय. स्वातीला येत आहे का कोणतं गाणं?
नाही येत.
काय करायला आता?
भांडे धुवायला.
भांडे. साक्षी, म्हण बरं दुसरं म्हण गाणं, बघू तुला येत आहे का. अय, म्हण दुसरं.
हम्म. म्हणू का?
म्हण बरं.
कोणचं म्हणू?
हा.
देखण्या रूपाची. हा, तुम्ही म्हणा.
देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, लाईन मारते माझ्यावर. लगे हसा लागली.
मी कधी मारले वा?
हा.
कधी मारली तुमच्यावर लाईन?
हसा काय इकडे बघ तोंड. अगं माय, अगं माय, अगं माय.
तुम्ही जावा, मला करू द्या काम पटपट.
आणि मग मी काय काय तुझ्या हातात धराय का?
मग मला बोलायला की मग बोलत बोलत.
मग बघावं ना आपलं काम. माझ्या का पहिल्यांदा तुला बोललो होतो का? माझे मी गाणं माहित होतं ना माझं माझं तुला
मग इकडे माझ्याकडे येऊन का म्हणायला होतं?
कोणाकडं?
माझ्याकडे.
माझे मी तो उभारलो होतो, तुला कोण म्हणायला सांगितलंय का? आ?
हा.
काय हा म्हण ना मग दुसरं गाणं एखादं नवीन.
नाही म्हणणार मी, जावा.
नाही का म्हणणार?
नाही म्हणणार.
मग आता मध्ये मध्ये बोल नको, मी गाणे म्हणायस. मग
का माझं तोंड मी मध्ये मध्ये बोलेल नाही तर नाही बोल.
मग असं म्हण, तू म्हण, तू म्हण गाणे.
आ?
तू म्हण ना मग. बघ स्वाती, मग स्वातीला येतंय का नंबर गाणं स्वाती?
येत नाही मला.
येत आहे मला. बघा स्वातीला नाही येत. तुझे रब ने बनाया, अरे कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे.
हसले.
तुझी काय
कोण तुम्ही आहात का कृष्णा? तुम्ही आहात कृष्णा?
आ कोण कृष्णासारखा कसला रंग आहे आपला, का सगळा नादच का.
तुम्ही कसला?
<laughs> एकच नंबर हा नाही. हा बघा मित्रांनो, गाणं साक्षीचं आहे, कसं गाणे म्हणायला लागली. म्हण बरं एक मग चांगलं गाणं म्हण साक्षी.
आपलं गाणं म्हणा तुम्ही, आपलं
कोणची कोणतं आपलं?
आपलं आपलं गाणं म्हणा तुम्ही, म्हणा की.
तू म्हण ना, तू म्हण ना आपलं गाणं. तुला येतंय का बघू? हा
तुम्ही म्हणा,
तुला येत नाही का? तुला नाही का पाठ?
मला येते पर ते माझ्या आवाजात कुठं आहे?
हा मग म्हण ना, माझ्या आवाजात आहे का ते?
हा तुमच्या आवाजात
का हा म्हण एक कडवं नंबर एक मध्ये गाणं.
तुम्ही म्हणा की पहिलं, मग तरी म्हणतात लगेच.
हा हा बघा स्वाती म्हणाली का, म्हण बरं तुला येतंय का जास्त? मला काय एवढं कळत नाही, तुला गाणं यायचं नाही.
नाही हो येत मला.
हा
स्वातीला येते तर, स्वातीला रॅप येते, रॅप रॅप माहिती आहे का?
मला येत
रॅप,
बघू दे. रॅप कोणते कोणते स्वाती?
हा रॅप साधं बी नाही, रॅप रॅप येते तर.
हा नको. हा होय हो मी जा मेरे लिए म्हणत मग म्हण बरं स्वाती.
येत नाही तर काय म्हणायला तुम्ही. तुम्ही म्हणा की तुम्हाला येते.
तुला येत नाहीत का रॅप?
और मन्नत में मेरे लिए जन्नत मांग, म्हणजे दोस्तीतून काय पाहिजे किंमत सांग.
हा
काय जगा देवा चूक नाही तर हिम्मत मांग.
गात मारे पुढे बघून लागली गाणे म्हणायला. जेसीबी आली काय की?
कशाला आली?
नाही ट्रॅक्टर. मला वाटलं ते लाईटीचे पोल पडले नाहीत का आपल्या इथं ते व्हायला.
हा हा हा
इकडे मित्रांनो लाईटीचे पोल तुम्हाला त्या दिवशी दाखवलं होतं. लाईटीचे पोल आपले वाखाणी झालेले तिथले सगळे, आणि मला वाटलं त्याच्यासाठी जेसीबी आली काही सरळ करण्यासाठी, पण नाही. अगं नखरा तुझा असा जसं वेडच लागाव, देईन काळीज काढून पिल्लू मला तू मागाव. कसं आहे का
ती म्हणा की बुटकी माझी हसताना दिसतील, लगेच हसतात.
मग? <laughs> बुटकी आहेत का तू? त्याची काय बुटकी आहे होय? ते किती उंच आहे, माझ्या उंच आहे का नाही? नाही उंच आहे.
बरं असू द्या, बुटके असू द्या तर उंच असू द्या, हाय ना मी
हा हाय. मला वाटलं लय उंच आहेस काय, तुझ्यामुळे गाणं बनवलं तर तसं बुटकीच. बुटकी माझी हसताना गे दिसती लयच गोड.
फक्त तुलाच या हृदयात जागा दिली ग
<laughs> पटपट भांडे घासा आणि उद्योग बघा
म्हणा की पुढचं.
माझ्या काळजाची.
तुमचा. <laughs> भांडे पटकन घास आणि घरामध्ये बघा उद्योग.
हा काय?
दुसरे गाणं काढायचे का आपण?
हो
कोणतं मग म्हणून टाकू,
कोणतं काढायचं मला काय माहिती, मला काय येते का गाणं?
म्हणून दाखवा म्हणजे बरं बरं कशा टाईप करायचे, कशासारखं?
कसं बी
सांग ना.
होय, तू तू माझी माया करायची आलंय बरं का?
तुम्ही सांगा.
आपण नवरा बायकोच का बरं का? मी म्हणणार म्हणजे काहीतरी असं बनवू आपण नंबर एक मध्ये. मग तुला बायको आपली माया करते म्हणजे दिसतंय सगळ्यांनी.
काय काय?
बायको माया करायला दिसतंय सगळ्याला.
म्हणा की खरंच करत नाही.
खरं नाही का करत माया मी?
बघा स्वाती शिकवायला लागली काय खरं नाही तुझ्या मनाने येते का बोलायला माणूस? मी गाणं म्हणायला गाणं म्हणायची. बघा ही गाणे कशी म्हणते साक्षी. तर आता उरकून घ्या सगळे भांडे बिंडे. तर मित्रांनो, साक्षीचा आवाज कसा वाटला? एकच नंबर. साक्षीच्या आवाजामध्ये गाणं बनवायचे आपल्याला. कोणतं गाणं?
हो, माझ्या आवाजात.
कोणतं कोणतं गाणं?
माझा आवाज लय जणाला आवडतंय माहितीये का?
हा, तू काय, तू मोठी, तू लय मोठी ही आहेस सिंगर का नाही?
समजायला आवडतंय माझा आवाज. काय?
हा हा हा, आवाज तर काय काय आ!
हो. जावा बरं गप्पा. तुमचा कसला आवाज?
मग तुझा आवाज असा आहे.
असं आहे का?
कसा काय वाटला आवाज? जाऊ का मग?
जावा.
कुठं कुठं जावा?
जावा कुठं पण.
हा, बर बर, जाऊ का मग?
जावा.
चलो, bye bye, tata, bye bye म्हण म्हण.
Bye bye.